शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
अखेर त्या महाराजाविरुद्ध गुन्हा दाखल. दारू सोडवण्यासाठी मारहाण करतानाचा व्हिडिओ झाला होता व्हायरल. दारू सोडवण्यासाठी मारहाण करण्याचा प्रकार महाराजांच्या चांगलाच अंगलट आला असून रायपूर पोलिसांनी घाटनांद्रा शिवारातील शिवाजी बर्डे उर्फ शिवा महाराज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. दोन ते तीन दिवसांपूर्वी सोशल मीडियावर घाटनांद्रा येथील महाराज हे दारू सोडवण्यासाठी एका व्यक्तीला मारहाण करीत असल्याचा व्हिडिओ प्रसारित झालेला होता. सदर व्हिडिओची पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी गंभीर दखल घेतली असून रायपूर ठाणेदारांना कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार रायपूर ठाणेदार यांनी सदर प्रकरणातील पीडित व्यक्तीचा शोध घेतला असून सदर व्यक्तीचे नाव राजेश श्रीराम राठोड, वय वर्षे छत्तीस असे आहे व ते जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील माळेगाव येथील रहिवासी आहेत. दरम्यान राजेश राठोड यांनी आज एकोणतीस जून रोजी पोलीस स्टेशनला येऊन घडलेल्या घटनेबाबत तक्रार दिल्याने रायपूर पोलिसांनी घाटनांद्रा शिवारातील शिवाजी पुंडलिक बर्डे उर्फ शिवा महाराज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार दुर्गेश राजपूत हे करीत आहेत.